नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुहास होरे, Vikas hi-tech nursery तुंग. सध्या आपण बघू शकता की उन्हाची तीव्रता वाढत जात आहे आणि उन्हाची तीव्रता जसं जसं वाढेल तसं तसं पाण्याचं प्रमाण अतिशय कमी होत चाललेलं आहे. जास्तीत जास्त आपण सगळेच बघितलं तर हळूहळू सर्वच ठिकाणी पाणी कमतरता पूर्ण कमी होणार आहे. या पुढील 2-3 महिन्यात जसं जसं ऊन वाढणार पाणी पूर्ण डाऊन होणार आहे, त्यामुळे झेंडू लागवड प्रमाण अतिशय कमी होणार आहे. झेंडू लागवड प्रमाण कमी झालं तर याचा अशी गोष्ट आहे की मार्केटला झेंडू कमी येणार आहे. झेंडू कमी आला की ज्यावेळी झेंडू कमी येईल त्यावेळी तुम्हाला झेंडूला दर हमखास जास्त दर भेटणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना तुम्हाला झेंडू लागवड करायची आहे, ज्यांच्याकडं पाण्याची सोय आहे, त्याचबरोबर तुम्ही मल्चिंगवर व तुमचं खताचं पाण्याचं नियोजन जर शेतकऱ्याला व्यवस्थित होत असेल तर तुम्ही झेंडू लागवड नक्की करू शकता, त्यातून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्यासाठी आता उन्हाळ्यासाठी तुम्ही विचार कराल की आता कुठली व्हरायटी लावावं, टेम्परेचर इतकं भयानक आहे, पाणी तर अजिबात नाही आहे, तर त्यासाठी उन्हाळ्यासाठी दणकट व्हरायटी कुठली, ती ardour सीडची dream yellow variety. Dream yellow variety असा विषय आहे की ती उन्हाळ्यामध्ये सुद्धा दणकट आहे, पावसाळ्यातसुद्धा दणकट, पावसाळ्यात दणकट आहे आणि हिवाळ्यात हिवाळ्याला दणकट आहे. ह्या ड्रीम येलो वैशिष्ट्य असं की यातमध्ये एक क्लोन हा जंगली आहे, देशी आहे, त्यामुळे ती व्हरायटी असा विषय की तुम्हाला सर्व सीझनमध्ये दणकट आणि अतिशय चांगलं उत्पन्न येणार आहे. आणि ह्यातलं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे हे जे फुलाची साईज वगैरे एक नंबर. आता उन्हाळ्यात देखील झेंडू पिकवणं इतकं सोपं नाही आहे. त्यातील ज्या शेतकरी धाडस करेल त्या शेतकऱ्यांनी इकडे आपण ज्या पद्धतीने इतर सीझनला लागवड करतो त्यापेक्षा उन्हाळ्यामध्ये हे जे फक्त रोपांची संख्या थोडी जास्त वाढवली तर उत्पादन तुम्हाला नक्की जास्त मिळू शकतं, कारण ह्यावेळी उन्हाळ्यामध्ये त्याला फुटवा काढणं एवढं सोपं नाही. त्यामुळे तुम्ही ड्रीम व्हरायटी लावून जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकता. त्यासाठी ड्रीम व्हरायटी तुम्ही लावा. त्यासाठी Vikas hitech nursery तुंग या ठिकाणी ड्रीम येलो व्हरायटीची रोपं हजर स्टॉकमध्ये उपलब्ध आहेत, त्यात तुम्ही इथून रोपं खरेदी करू शकता. धन्यवाद.